आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेत एन डी आर एफ यांच्यामार्फत आपत्ती व्यवस्थापन, पूर परिस्थिती नियंत्रणबाबत प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. जिल्हाधिकारी राजा दयानिधी तसेच आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत प्रशिक्षणाची सुरुवात करण्यात आली. एन डी आर एफ पथकाचे स्वागत जिल्हाधिकारी राजा दयानिधी आणि आयुक्त शुभम गुप्ता यांनी केले आहे. यावेळी एन डी आर एफ पथकाचे पुनिया यांनी आपत्ती याबाबत प्राथमिक माहिती दिली. आपत्ती निराकरण करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करण्यात येतात याबाबत प्राथमिक माहिती देण्यात आली. पहिल्या सत्रामध्ये आपत्तीच्या व्याप्तीबाबत माहिती देऊन निराकरण करण्यासाठी करावे उपाय आहेत यावर माहिती दिली. दुसऱ्या सत्रात आपत्ती व्यवस्थापनमध्ये वैद्यकीय मदत अत्यंत महत्त्वाची असते याबाबत माहिती देण्यात आली आहे. यामध्ये सी पी आर बाबत प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. उपस्थित प्रशिक्षणार्थी यांनी या प्रक्रियेत सहभाग घेऊन सी पी आर बाबत अधिक माहिती घेतली आहे.
कि इनका जो राइट हैंड है, ये जो राइट हैंड है, इसको क्या करना है, ये मुट्ठी बंद कर देना है इसे, ये इस तरीके से हो गया, मुट्ठी बंद कर लिया इन्होंने इस तरीके से. अब ये मुट्ठी बंद हो गया तो ये वाला जो पोर्शन है, ये जो ये वाला जो नाभि है अपनी नाभि, नाभि के दो उंगल या तीन उंगल ऊपर की तरफ क्या करना है, इसको इस तरीके से रख लेना है. यहाँ पर हमने क्या कर दिया, इसको प्लेस कर दिया, इस मुट्ठी को पेट के नाभि के ऊपर दो उंगल प्लेस कर दिया, इस तरीके से हाथ रखना है फ्लैट सीधा. फिर बाएं हाथ से क्या करना है, हमने इसको ऊपर से पकड़ लेना है. ये बाएं हाथ से हमने यहाँ पर पकड़ लिया. तो फिर दूसरी जो कार्रवाई क्या हो गई है?